राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील किरण चिंधे याचा मोबाईल नंबर वापरून बनावट क्रेडिट कार्ड बनविले. नंतर त्या क्रेडिट कार्डवरून सुमारे त्र्याऐंशी हजार रुपयांचा अपहार करण्यात आला. या घटनेतील चार आरोपींना राहुरी पोलीस पथकाने जेरबंद केले. किरण बाजीराव चिंधे याच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अज्ञात इसमाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये आरोपीने फिर्यादीचा मोबाईल क्रमांक वापरून फिर्यादीचे पॅन कार्डवरील संपूर्ण नाव, पॅन कार्ड क्रमांक, जन्मतारीख, बनावट ईमेल I D, राहण्याचा पत्ता, किरण चिंधे यांच्या नावावर बनावट माहिती तयार करून इंडसइंड बँकेचे क्रेडिट कार्ड प्राप्त करून त्याद्वारे सुमारे त्र्याऐंशी हजार रुपयांचा अपहार केला. सदर गुन्ह्यातील आरोपी नवाब उर्फ सोनू हबीब सय्यद वय तीस वर्ष, राहणार महादेववाडी, तालुका राहुरी, अस्लम उर्फ भैया चांद पठाण, राहुरी, कारभारी देवराम गुंड वय अठ्ठावीस वर्ष, राहणार महादेव मंदिरा शेजारी कुक्कडवेढे, हल्ली राहणार मांजरी बुद्रुक पुणे यांना राहुरी पोलीस पथकाने वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन गजाआड केले. आरोपीकडे अधिक चौकशी केली असता एखाद्या व्यक्तीचे आधार कार्ड व पॅन कार्ड प्राप्त केल्यानंतर त्यावरील माहिती मोबाईलमधील ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कशाप्रकारे बदलण्यात येते याची माहिती आरोपींनी दिली. सर्वसामान्य नागरिकांना बँकेच्या अधिकृत प्रतिनिधीशिवाय अन्य इसमांकडे आपले आधार कार्ड किंवा पॅन कार्ड देऊ नये, असे आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केले आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाज पटेकर, राहुरी.